D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
त्या अनधिकृत बॅनरबाजी विरोधात फौजदारी दाखल होणार. दिंडोरीचे गटविकास अधिकारी ॲक्शन मोडवर. दिंडोरीत ग्रामसेवकांकडून नियमबाह्य लावलेल्या फलकाची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. एकाच निवडीचे पुन्हा पुन्हा बॅनरबाजी करण्याची गरज काय, असा प्रश्न उपस्थित करून वणी बसस्थानकावर ग्रामसेवकांनी शुभेच्छा फलक लावताना परवानगी घेतली होती का, दिली असेल तर परवानगी कोणी घेतली याची माहिती मागवत नियमबाह्य कृतीविरोधात शिस्तभंगाची कार्यवाही का करू नये याबाबत तातडीने खुलासा गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्याकडून मागवून शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय. आपल्या नियमबाह्य कृतीवर संबंधित ग्रामसेवकांनी तो फलक आम्ही लावलाच नसल्याचा खुलासा देत एक प्रकारे प्रशासनालाच आव्हान दिले आहे. यावर गटविकास अधिकाऱ्यांनी संबंधित होर्डिंग्स लावणाऱ्यांवर फौजदारी दाखल करण्याचा आदेश द्यावा अशी मागणी होत असून लवकरात लवकर बेशिस्त कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. तीन महिन्यांपूर्वी नाशिक येथे कार्यरत असलेल्या पतसंस्थेच्या चेअरमन पदाच्या निवडीबद्दल शुभेच्छा देणारे होर्डिंग्स पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर लावलेले होते. त्यावर अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यावरून गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी संबंधितांना नोटीस बजावत ते शुभेच्छा फलक काढण्यास सांगितले होते. परंतु पुन्हा त्याच निवडीने शुभेच्छा देणारे फलक कसबे वणी येथील बसस्थानकाबाहेर लावण्यात आले आहे. जनसेवेच्या कामासाठी नेमणूक केलेल्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांची ही बॅनरबाजी कशासाठी हा प्रश्न उपस्थित होत आहे. सामान्य जनता व वरिष्ठ अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधींचे वरदहस्त असल्याचे दाखवत वर्तणुकीच्या नियमांची पायमल्ली देखील केलेली दिसत आहे. नाशिक येथील ग्रामसेवकांच्या सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन पदावर निवड झाल्याने संबंधित चेअरमन यांना शुभेच्छा देणारे फलक कधी पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर तर कधी मुख्य बाजारपेठ असलेल्या कसबे वणी येथील बसस्थानकाबाहेर लावण्यामागचा नेमका हेतू कोणता असू शकतो असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. यामुळे संबंधित शुभेच्छा फलकावर आक्षेप नोंदविला जात आहे. याची दखल मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल यांनी देखील घेतली असून संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्याचबरोबर गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी देखील या नियमबाह्य कृतीची गंभीर दखल घेत संबंधितांकडून याबाबत खुलासा मागविण्यात आलाय. नाशिक येथील ग्रामसेवकांच्या सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन पदावर निवड झाल्याने संबंधित चेअरमन यांना शुभेच्छा देणारे फलक लावण्यात आलेल्या शुभेच्छा होर्डिंग्स लावण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र अथवा परवानगी दिलेली आहे किंवा कसे, तसे सदर परवानगी दिली असल्यास परवानगी घेणाऱ्याचे नाव कळविण्यात यावे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियम तीन व जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे चौसष्ट नुसार शिस्तभंगाची कार्यवाही का करण्यात येऊ नये याबाबतचा खुलासा गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्याकडून मागविण्यात आला होता. त्यावर संबंधित ग्रामसेवकांनी ते होर्डिंग्स आम्ही लावलेलेच नाही असा खुलासा केलाय. वरिष्ठांच्या आदेशाचे उल्लंघन करता तसेच न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत ग्रामसेवकांनी वर्तणुकीच्या नियमाचा भंग केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्यामुळे जर या कारवाईपासून बचाव करण्यासाठी तर आम्ही ते नव्हेच असे म्हणत असतील तर गटविकास अधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामपंचायतीत ते होर्डिंग्स लावणाऱ्यांवर फौजदारी दाखल करण्याची मागणी होत आहे. या दृष्टीने गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच या प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पार पाडली जाईल असे आश्वासन गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी दिले.